तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Lok Sabha आणि महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक प्रक्रियेत कथित मतचोरीच्या विरोधात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या गंभीर आरोपानंतर आता विरोधी पक्ष काँग्रेस संसदेपासून रस्त्यावर आपला रोष व्यक्त करत आहेत. सोमवारी दिल्लीत राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि इतर अनेक विरोधी नेत्यांना अटक केल्यानंतर आता काँग्रेस देशभरात रस्त्यावर उतरली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये 14 ऑगस्टच्या संध्याकाळी काँग्रेस कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा रोष दिसून आला. काँग्रेस वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून पायी मार्च करत शहीद स्मारकावर जाऊन आपला रोष व्यक्त केला. खामगावमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्रातील मोदी सरकारवर निशाणा साधला. त्यांनी मत चोर सिंहासन सोडा अशा घोषणा दिल्या. मोर्चात मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्यांनी उपस्थित होत्या. काँग्रेस नेत्यांनी सांगितले की राहुल गांधी यांनी आरोप केले नाहीत तर पुरावे दिले आहेत. यावरून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मते चोरून निवडणुका जिंकल्या गेल्या आहेत हे सिद्ध होते. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
भारतामध्ये गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतांची धांदली झाली, त्या संदर्भामध्ये आमचे सर्वेसर्वा आमचे नेते राहुलजी गांधी यांनी पुरावे दिले आणि त्या पुराव्यामध्ये स्पष्ट झालं की वोट चोरी झालेली आहे, मोठ्या प्रमाणात मतांची चोरी झालेली आहे आणि या संपूर्ण देशामध्ये ज्या निवडणुका या पारदर्शक न होता त्यामध्ये कुठेतरी मतांच्या चोरीचा गंध त्या ठिकाणी आला आहे आणि त्या निषेधार्थ आज खामगाव विधानसभा मतदारसंघाच्या तमाम काँग्रेस जनांच्या वतीनं आज या ठिकाणी कॅन्डल मार्च काढून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.